भारतीय जनता पार्टीच्या नवनिर्वाचित तेजस्विनी कथले यांनी बार्शी नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून बार्शीचे ग्रामदैवत श्री भगवंत यांचे दर्शन घेऊन त्यांनी पदभार स्वीकारला. टाळ, मृदुंग व संबळच्या गजरात भव्य पदयात्रेने बार्शीकरांचे यावेळी लक्ष वेधले.
सांगाल या आजच्या आनंदाच्या प्रसंगी आपण?
मनापासून आनंद होतोय. गेल्या पंधरा महिन्यापूर्वी जे आमच्या काही सर्व सामान्य जनतेच्या थोडा भावनाला ठेस पोचली होती, ती माझ्या आज लाडक्या बहिणीच्या रूपानं आज सर्व च्या पार्टीतील सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकारी, जनतेतली सर्व भावना अत्यंत उत्साहामध्ये आहे. निश्चितपणानं आता ताईने सांगितल्याप्रमाणे ज्या जनतेच्या आशीर्वादामुळं आम्ही सर्वजण आहोत, सर्वसामान्य जनता ज्यावेळेस आशीर्वाद देते त्यावेळेसच पदाधिकारी घडतो, लोकप्रतिनिधी घडतो आणि ते सर्व करून या बार्शी तालुक्यातील जनतेनं दाखवलेलं आहे, शहरातील आणि ग्रामीण भागातील त्या सर्व जनतेचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आज ताईंनी या ठिकाणी पदग्रहण केलेलं आहे, त्यांना मी माझ्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांची कारकीर्द अत्यंत उज्ज्वल, यशस्वी आणि अत्यंत समाधानकारक, नागरिकांच्या चेहऱ्यावरती आनंद देणारी कारकीर्द यशस्वीरित्या पार पडावी अशी या ठिकाणी भगवंतचरणी प्रार्थना करतो. आणि कुठलीही अडचण या राज्य शासनाच्या, केंद्र सरकारच्या माध्यमातून येणार नाही. पूर्ण ताईच्या पाठीशी एक सख्या भावाच्या वरचा राजाभाऊ राऊत या ठिकाणी सदैव पाठीशी राहील असा या ठिकाणी सर्व बार्शीकरांना शब्द देतो. आणि जो विकास थांबला होता पंधरा महिन्यापूर्वी तो पुन्हा गती पकडन अशी या ठिकाणी सर्व बार्शीकरांना एक अभिवचन देतो. आणि पुन्हा एकदा सर्व जनतेचे मनपूर्वक आभार व्यक्त करून ज्या बार्शीच्या लाडक्या ताई तेजस्विनीताई कथले यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
ताई, आज पहिल्यांदा आपण भगवंताच्या साक्षीनं या ठिकाणी आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एक हाती प्रचंड बहुमताने सत्ता आणलेली आहे आणि आज श्री भगवंत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आज या ठिकाणी पहिल्यांदा खुर्चीवर विराजमान झालेला आहात. काय भावना आहात, काय सांगाल आपण?
खूप छान वाटतंय. आता ही खुर्ची मला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मिळालेली आहे, पण ह्या खुर्चीवर नुसतं बसायचं नाहीये, तर तुम्ही जो आशीर्वाद रूपी मला मताने इथं दिलेलं आहे खुर्ची निवडून मी, तर त्या खुर्चीचा मला आता मान राखून तुमच्या सर्वांची सेवा करायची आहे. म्हणजे एक आता इथं मी नगराध्यक्ष म्हणून नाही तर एक सेवक म्हणून आलेली आहे आणि मला जनतेची सेवा करायची आहे आणि याच्यासाठी मी आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे. त्यांचं जसं ध्येय आहे बार्शी सुजलाम सुफलाम, बार्शीच नाही बार्शी तालुका, तसं मी बार्शीचा विकास करण्यासाठी राजाभाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.